नमस्कार, अमूज कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता येतोय ख्रिसमस किंवा नाताळ. तर बघूया त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती. ख्रिसमस हा नाताळ किंवा ख्रिसमस येशू क्र ख्रिस्ताच्या जन्माचे स्मरण करणारा वार्षिक सण आहे, जो प्रामुख्याने पंचवीस डिसेंबर रोजी जगभरातील अब्जावधी लोकांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. तर आपण बघूया ख्रिसमसला मराठीमध्ये नाताळ का म्हणतात. नाताळ किंवा ख्रिसमस हा ख्रिस्ती धर्मीयांचा आनंदाचा आणि उल्हासाचा सण. प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून तो जगभर पंचवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. दिएस नातालिस, जन्मदिवस, या लॅटिन शब्दातील नातालिस या शब्दावरून नाताळ हा शब्द रूढ झालेला आहे. मग पंचवीस डिसेंबरलाच ख्रिसमस का साजरा करावा, त्याबद्दल पण आपण बघून घेऊया माहिती थोडीशी. बायबलमध्ये येशू ख्रिस्ताची जन्मतारीख पंचवीस डिसेंबर असा उल्लेख नाही. किंबहुना बेथलेहेममध्ये येशूचा जन्म झाला तेव्हा वर्षाच्या नेमक्या दिवशी किंवा वेळेवर ते मौन राहते. सुरुवातीच्या ख्रिश्चनांनी त्याचा जन्म साजरा केला नाही, त्याऐवजी त्याच्या मृत्यूवर आणि पुनरुत्थानावर लक्ष केंद्रित केले. पंचवीस डिसेंबर रोजी येशूचा जन्म साजरा करण्याची परंपरा रोमन सम्राट कॉन्स्टंटाईन, पहिला ख्रिश्चन रोमन सम्राट, याच्या काळात तीनशे छत्तीसमध्ये सुरू झाल्याचे मानले जाते. एक सिद्धांत सूचित करतो की पंचवीस मार्च ज्या तारखेला येशूची आई मेरीला सांगितले गेले होते की ती मुलाला जन्म देईल, त्याने निवडीवर परिणाम केला. त्या तारखेपासून नऊ महिने मोजले तर येशूचा जन्म पंचवीस डिसेंबरला होतो.
नाताळ आणि ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. काही ठिकाणी या सणाऐवजी एपिफनी सण सहा, सात किंवा एकोणीस जानेवारीला साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ हा सण बारा दिवसांच्या ख्रिसमस टाईड नावाच्या पर्वाची सुरुवात करतो. जवळपास इसवी सन तीनशे पंचेचाळीस वर्षात त्यावेळच्या पोप पहिला ज्युलियस पंचवीस डिसेंबर हा येशू हा दिवस येशूचा जन्मदिवस मानावा असा निर्णय घेतला. त्यावेळेपासून नाताळ हा हा दिवस पंचवीस डिसेंबर या तारखेला साजरा केला जाऊ लागला. जगाच्या बऱ्याच मोठ्या भागात हा सण मध्यरात्री साजरा केला जातो. तर काही ख्रिश्चन अनुयायी व काही ख्रिस्ती पंथ मात्र सायंकाळी हा सण साजरा करतात. भगवान येशूंच्या जन्माची सुवार्ता विशद करणाऱ्या मेथ्यू आणि ल्यूक यांच्या ज्या ख कथा आहेत त्यामध्ये तसेच प्राचीन ख्रिस्ती लेखकांनी सुचविलेल्या तारखांमध्ये काही तफावत दिसून येते. सर्वात प्रथम इसवी सन पूर्व तीनशे छत्तीसमध्ये रोम येथे ख्रिसमस हा सण साजरा केला असे मानले जाते. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, नाताळ शुभेच्छापत्र देऊन परस्परांचे अभिनंदन करतात. तसेच आपापल्या घरांना घरांना रोषणाई करून घर सजवले जाते. ख्रिसमस वृक्ष सजावट, ख्रिसमस ट्री नाताळसाठी सजवलेले सूचीपर्णीचे झाड असते. हा या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. याच दिवशी रात्री सांताक्लॉज लहान मुलांसाठी भेटवस्तू वाटतो असे मानले जाते. यामध्ये चॉकलेट, केक इत्यादी वेगवेगळे पदार्थ बनवलेले असतात.
तर आपल्याकडे भारतातील नाताळ कसा साजरा केला जातो हे बघूयात. नाताळला भारतातील प्रत्येक चर्चमध्ये सकाळची प्रार्थना होते. या दिवशी चर्चमध्ये नेहमीपेक्षा अधिक प्रमाणात गर्दी असते. प्रत्येक पुरुष, स्त्री, लहान मुले नवीन कपडे घालून खूप उत्साहात चर्चमध्ये येतात. भारतामध्ये ख्रिश्चन अल्पसंख्याक असून त्यांची लोकसंख्या अवघी दोन पॉईंट तीन पर्सेंट म्हणजेच एक पॉईंट चोवीस कोटी आहे. तरी नाताळला भारतात ही सार्वजनिक सुट्टी असते. ख्रिस्ती मशिनरी चालविणाऱ्या ख्रिस्ती शाळांमध्ये अनेक मुले सक्रियपणे ख्रिसमस कार्यक्रमात सहभागी होतात. तसेच अनेक ख्रिस्ती नसलेल्या वा खाजगी व सरकारी शाळांमध्ये व हिंदू घरांमध्येही ख्रिसमस साजरा केला जातो. नाताळच्या दिवशी काही भाविक उपवास करतात. तथापि सणाच्या आनंदाच्या निमित्ताने वाईन, फळे घातलेला विशेष नाताळ केक, भाजलेली टर्की, पुडिंग, चॉकलेटचे विविध प प्रकार, बिस्किटांचे प्रकार, उकडलेल्या बटाट्यांचे आणि अंड्यांचे आणि मांसाहारी खास पदार्थ आवर्जून केले जातात. तर आजची माहिती ही तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हा सर्वांना नाताळच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. Merry Christmas. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आणि ऑलरेडी तुम्ही सबस्क्रायबर असाल तर मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.